कन्या राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 हा काळ मानसिक, शारीरिक आणि आर्थिक आव्हाने निर्माण करणारा असतो. त्यामुळे योग्य उपाय व शुभ वस्तू जवळ ठेवणे फायदेशीर ठरते. नंबर 1 आहे लाल रंगाची वस्त्र किंवा रुमाल. शक्ती, संरक्षण आणि उत्साहाचे प्रतीक आहे. लाल रंगाचे महत्त्व. लाल रंग हा मंगळ ग्रहाचा प्रतिनिधी आहे आणि मंगळ हा कन्या राशीचा स्वामी ग्रह आहे, जो ऊर्जेचा, धाडसाचा आणि उत्साहाचा प्रतीक मानला जातो. साडेसातीच्या काळात आत्मविश्वास डळमळीत होण्याची शक्यता असते. लाल रंग या नकारात्मकतेपासून संरक्षण करतो. आता लाल रंगाचा वापर कसा करावा? रुमाल. लाल रुमाल नेहमी आपल्या जवळ ठेवा. लाल वस्त्रे. महत्त्वाच्या प्रसंगी लाल रंगाचे कपडे परिधान करा. लाल धागा. लाल धागा मनगटाला बांधल्याने मंगळ ग्रहाचे संरक्षण मिळते. वैज्ञानिक दृष्टिकोन. लाल रंग मानसिक प्रेरणा देतो आणि मेंदूतील ऊर्जा पातळी वाढवतो. हा रंग आत्मविश्वास वाढवतो. धार्मिक दृष्टिकोन. लाल रंग मंगळ देवतेशी जोडला जातो, त्यामुळे हा रंग नेहमी सकारात्मक ऊर्जा आणतो. नंबर 2 आहे तांब्याची वस्तू. हे आहे सूर्याचे प्रतीक. तांब्याचे महत्त्व. तांबे हा सूर्यग्रहाशी संबंधित आहे. सूर्य हा मंगळाचा मित्रग्रह आहे. सूर्यामुळे मानसिक आणि शारीरिक ऊर्जेत वाढ होते. तांब्याचा वापर कसा करावा? तर तांब्याच्या भांड्यात पाणी. रोज सकाळी तांब्याच्या भांड्यातील पाणी प्या. तांब्याची अंगठी. तांब्याची अंगठी उजव्या हाताच्या करंगळीवर धारण करा. तांब्याचा तुकडा. तांब्याचा छोटा तुकडा जवळ ठेवा. आता वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूयात. तांब्याचे आयुर्वेदात विशेष महत्त्व आहे. तांबे पाण्यातील विषारी घटक दूर करून शरीरासाठी आवश्यक ऊर्जा प्रदान करते. आता आध्यात्मिक दृष्टिकोन पाहूयात. तांबे नकारात्मक ऊर्जा शोधतो आणि जीवनात स्थैर्य आणतो. नंबर 3 आहे मसूर डाळ. शनिग्रहाशी संबंधित. मसूर डाळीचे महत्त्व. मसूर डाळ ही शनिग्रहाशी संबंधित आहे. या काळात शनीच्या दुष्परिणामांना कमी करण्यासाठी मसूर डाळ अत्यंत प्रभावी मानली जाते. मसूर डाळ कशी वापरावी? तर दान स्वरूपात. शनिवारी गरजूंना मसूर डाळ दान करा. शनिदेवाच्या पूजेत मसूर डाळ अर्पण करा. घरात ठेवणे. मसूर डाळ घरात शुभ स्थानावर ठेवा. आता वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूयात. मसूर डाळ शरीरासाठी पोषक घटक असलेली असते. ती पचन सुधारण्यास मदत करते. आता आध्यात्मिक दृष्टिकोन पाहूयात. मसूर डाळीचे दान केल्याने कर्मशुद्धी होते आणि मानसिक शांतता प्राप्त होते. अतिरिक्त शुभ वस्तू पाहूयात. काळं तीळ. शनिवारी काळ्या तिळाचे दान करा. रुद्राक्ष. पाचमुखी रुद्राक्ष घातल्याने मन शांत राहते. हनुमानाचा गंडा. साडेसातीच्या प्रभावापासून संरक्षण मिळते. प्राचीन ग्रंथामधील संदर्भ. बृहस्पती संहिता आणि लाल किताबमध्ये तांबे, लाल रंग आणि मसूर डाळ यांचा शनिग्रहाच्या शमनासाठी महत्त्वाचा उल्लेख आहे. रुद्रामल तंत्रमध्ये लाल वस्त्र धारण करण्याचे फायदे देखील सांगितलेले आहेत.
आता सावधगिरीचे उपाय पाहूयात. नंबर 1 आहे नियमित शनिदेवाची पूजा करा. नंबर 2 आहे हनुमान चालीसा पठण करा. नंबर 3 आहे गरिबांना अन्नदान करा. नंबर 4 आहे मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यानधारणेचा सराव करा. कन्या राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना लागताच लाल रंगाचे वस्त्र, तांब्याची वस्तू आणि मसूर डाळ जवळ ठेवल्यास जीवनात सकारात्मक बदल घडतील. या वस्तू नकारात्मक ऊर्जेला दूर करून मानसिक आणि आर्थिक स्थैर्य प्रदान करतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.